दिव्यातल्या ज्या शाळा आहेत त्या आजपासून नाही, दोन हजार दहापासून आहेत. पण मधल्या काळात तीन हजार एकशे पंधरा शाळांना गव्हर्नमेंटने एकतीस मे दोन हजार सतराला परवानगी दिली. त्यात ह्या शाळांची काही त्रुटी बाकी होत्या, त्या पूर्ण करू शकल्या नाही. आणि आज करू उद्या करू ते प्रस्ताव त्यांचे काही लोकांचे वरपर्यंत गेले, काही लोकांचे जिल्हा परिषदपर्यंत गेले, काही लोकांचे डी वाय डीपर्यंत गेले. पण मध्ये आचारसंहिता लागली, सरकार बदललं, त्यामुळे परत ते प्रस्ताव मागे येतात. हे लोक परत नवीन सरकार आल्यानंतर प्रस्ताव पुढे दाखल करतात. त्यामुळे ह्यांची काही अडचणी झाल्या आहेत. कारण की दिवामध्ये सगळ्यात मेन प्रॉब्लेम आहे की रजिस्टर होत नाही आहे, है ना. त्यामुळे तोच एक अडचण होती इथे आणि त्यामुळे परमिशन मिळाले नाही शाळेत.
मडवी मडवी साहेबांनी सांगितलं, ज्या अधिकृत शाळा आहेत म्हणजे मान्यताप्राप्त, त्याही शाळांना मान्यता कशी मिळाली हा पण विचार करण्यासारखा विषय आहे. तर त्या संदर्भात काय सांगू शकता?
येस. इथे जे काही शाळा आहे तर त्यांचं जे मान्यता मिळालेली आहे त्यांचं जर आम्ही काढलं ना तर ते शाळा लगेच बंद होतील आठ दिवसात. पण मी संस्था चालकांच्या बाजूला असते आणि संस्था चालकांना नेहमी म्हणजे कधी कधी वेळ आली तर मी सरकार विरोध पण काम करते, पण मी संस्था चालकांना आडवं येत नाही आहे. या ज्या शाळांना परमिशन कशा मिळाल्या सगळ्यांना माहिती, मडवी साहेबांना पण माहिती, मडवी साहेबांनी तर आता भाषणमध्येच बोललेलं आहे. पण आम्हाला मुलांचं भविष्य म महत्त्वाचं वाटतं आणि शिक्षकांचं भविष्य महत्त्वाचं वाटतं. जर ह्या शाळांनी पुढे जर डिसिजन घेतलं की एक जुलैपासून आम्ही बंद करतोय आणि या शाळा परमिशन नाही त्या शाळा बंद करावं, तर आम्ही तर पहिले त्या शाळांची सखोल तपासणी सुरू केली ना तर आठ दिवसात ते शाळा बंद होऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट, ह्या जे शाळा सरकार विरुद्ध कसं बंद करू शकतात? सरकारचं काही जी आर आहे का? म्हणजे तुम्हाला शासनाची जर परवानगी मिळाली तर शासनाच्या विरोध जाऊन कसं तुम्ही शाळा बंद करू शकतात?
अगदी बरोबर.
हा एक मेन, कारण की तुम्ही पालकांशी मुलांशी खेळ करताय दुसऱ्यांना टार्गेट करण्यासाठी, हे योग्य नाही. आत्तासुद्धा मी भाषणामध्ये बोलले की सोन्याच्या दुकानाचं बाजू दुकान असते, प्रॉब्लेम येत नाही आहे. चांगली क्वालिटी द्या, तुम्ही क्वालिटी द्या आणि क्वालिटी देतात म्हणून यांच्याकडे हजार हजार विद्यार्थी आहे. मग ते क्वालिटी तुमच्याकडे परमिशन असून तुम्ही क्वालिटी देत नाही आहे म्हणून तुम्ही ह्या शाळांच्या पाठीमागे का लागलाय? या शाळांचं शासनाने पण सांगितलं आम्ही करू, याच्यामध्ये काही नेम काही वेगळे नेम हे करून म्हणजे विशेष बाब असेल काही असेल त्याच्यामध्ये मडवी साहेब आहे, आम्ही खासदार साहेबांना भेटलो, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना भेटलो, शिक्षण मंत्र्यांना भेटलो. याच्यामध्ये मी बृहत आराखडामध्ये मी इंग्लिश स्कूलची महाराष्ट्र अध्यक्ष आहे, याच्यामध्ये उपाय निघेल ना. पण काही लोकांनी जर हे भाऊ करत असेल तर मग गाठ बघा, लक्षात घ्या, इंग्लिश स्कूल महाराष्ट्र संस्था चालकांबरोबर आहे.
म्हणजे थोडक्यात मान्यताप्राप्त शाळांची ज्यांना मान्यता नाही अशा शाळांवरती दबाव आणण्याचा प्रयत्न चालू आहे.
हा तोच दबाव आणताय पालक त्यांना क आत्ताच दबाव आहे, कारण की त्यांना त्यांचे विद्यार्थी पाहिजे. आणि विद्यार्थी, मी पालकांचा धन्यवाद करते की यांचे एक सुद्धा पालक तिकडे कुणाकडे जात नाही, कोणी बोलतं म्हणजे सगळ्या प्रकारे द त्यांच्यावरती दबाव आणतात की बाबा हे विद्यार्थ्यांना आमच्याकडे द्या. पण काही शाळांना तुम्ही विचार करा, जर माध्यमिकचे मुलांना बोलत पाचवीपर्यंत शाळा आहे, मग त्यांच्याकडे पुढची वर्ग कसे आहे?
सखोल तपासणी सुरू करायची का? हे सगळे संस्था चालकांकडे त्यांच्या पूर्ण डाटा आहे. माझ्याकडे समोर मी वाचलंय, माझ्याकडे सगळं लेखित आहे. पण मी संस्था चालकांच्या नेहमी बाजूला आहे. मी त्यांना एवढंच आव्हान करते की तुम्ही तुमची शाळा चालवा, ह्यांची हे चालवतात, क्वालिटी द्या, सरकार बघेल परमिशन द्यायचं त्यांना.
दिव्यातील अनधिकृत शाळांच्या बाबतीत तुमचा पुढील अजेंडा काय असणार?
आमची माझी तर वारंवार शिक्षण मंत्री महोदयांबरोबर पण भेट होते, पण त्यांचं एकच म्हणणं आहे की मी धोरण बघतो. आम्ही आयुक्तांबरोबर मिटिंग केली, उपसचिवांबरोबर मिटिंग केली, समीर सा साहेबांबरोबर. त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये आम्ही काहीतरी मधला उपाय करतो. बृहत आराखडा आम्ही मध्ये बृहत आराखड्याची तीन ते चार वेळेस आयुक्तांबरोबर मिटिंग झाली, त्याच्यामध्ये जागा शिथिल करण्यात आली, करण्यात येणार आहे हा विषय सुद्धा झाला आहे. बृहत आराखड्यामध्ये अजूनही आयुक्तांच्या बरोबर रायटिंगमध्ये आहे. फक्त एवढंच आहे की पुढे बृहत आराखडाची मिटिंग झाली नाही आहे. आपल्याबरोबर सगळे आमदार आहे, म्हणजे परवा ज्ञानेश्वरजी म्हात्रे, आपले डावखरे सर आणि देशपांडे भाऊ, आपले दराडे भाऊ, सगळ्यांनी लक्षवेधी लावली होती आणि आता येणाऱ्या अधिवेशनमध्ये सुद्धा लक्षवेधी लागणार आहे.
शिक्षण विभाग.
यांना न्याय नक्कीच मिळणार आहे, कोणी काळजी करावं नाही.
धन्यवाद.
आता एस्मानी.